आपण पाहतोय की Matoshree वर सध्या पक्षप्रवेश सुरू आहेत. अनेक कार्यकर्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश करतायत. Uddhav Thackeray स्वतः हातावर बंधन बांधून त्यांना पक्षामध्ये प्रवेश देत आहेत. अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोठा पक्ष सोहळा पक्षप्रवेश सोहळा Matoshree वर पाहायला मिळतोय. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या काळामध्येच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची उंची वाढल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणात इनकमिंग या पक्षामध्ये सुरू झालंय. भाजपचे तसेच इतर पक्षांचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश सुरू आहे. Uddhav Thackeray स्वतः Matoshree वर निवडणुकीच्या तोंडावर अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करून घेत आहेत. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला उज्ज्वल भविष्य लाभेल अशी एकंदर चर्चा या ठिकाणी सुरू आहे आणि ते या निमित्तानं दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय. ही दृश्य आहेत Matoshree वरची. Matoshree वर Uddhav Thackeray गटामध्ये अनेकांचा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होतोय. अनेक कार्यकर्ते गावागावात, शहरा शहरात मैदानावर मध्ये उतरून काम करणारे हे कार्यकर्ते आहेत आणि ते आता Uddhav ठाकरेंच्या गटामध्ये प्रवेश करतायत. तेव्हा शिवसेनेची
सगळ्यांनी शांत, सगळ्यांनी शांत. सरकार सरकार मधले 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 सर, मधले थोडे इकडे सर. दादा दादा दादा.
अरे ऐक रे.
मी सर्वांचं धन्यवाद मानतो. साहेबांचं आशीर्वाद घेऊन मी माझं धन्यवाद मानतो की मी अशा परिवारामध्ये आलं की ज्या परिवारामध्ये जातीभेद धर्मभेद होत नाहीये, अशा परिवारामध्ये आज मला सामावून घेतलं. साहेब, तुमचं फार मनापासून धन्यवाद मानतो साहेब तुमचंही. मी आज स्वतःला आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी हे शब्द देतो साहेब की मी फक्त इलेक्शन पुरता आज तुमच्याकडे नाहीये, तर मी कायम याच्या पुढे तुमच्या बरोबर तुमच्या पायाशी असणार आहे, एवढं वचन या ठिकाणी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.